स्वर्गीय संतोषजी देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून हजारो लाखोच्या संख्येनं आलेले सर्व बंधू भगिनी तरुण मित्र व्यासपीठावरील आदरणीय संभाजीराजे आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील सर्व मान्यवर बंधूला आणि संतोष देशमुख यांची हत्या होऊन आज एकोणीस दिवस झाले तरी सुद्धा काही आरोपी अद्याप मोकाट त्यांना अटक झालेली नाही खंडणीतला आरोपी वाल्मिक कराड याला सुद्धा अटक झालेली नाही या निमित्ताने मला एवढं वर्षामध्ये चार वर्ष धनंजय मुंडे या जिल्ह्याचे पालकमंत्री होते या ठिकाणी पंकजा ताईनी सांगितलं की या धनंजय मुंडे आपलं पालकमंत्री भाड्याने दिलं <laughs> कोणाला दिलं वाल्मिक काला दिलं <laughs> एक घटना बाह्य सत्ता केंद्र आणि पालकमंत्र्याचे सगळे अधिकार मिळाल्यानंतर यांनी पोलीस प्रशासनावर आणि संपूर्ण प्रशासनावर आपली झडप बसवली फोन करून पोलीस स्टेशनला सांगायचं की ह्याला उचला तीनशे सात मध्ये अडकवा तीनशे दोन मध्ये अडकवा हजारो बेगुणा नागरिकावरती या ठिकाणी खटले या परळी तालुक्यामध्ये गोदावरी नदीतून दररोज तीनशे हायवा या वाळूचा वा, उपसा करतात कोणाच्या इथे हवा आणि म्हणून या ठिकाणी या, या सर्व गोष्टींना जणी या वाल्मिकरा धनंजय मुंडे मंत्रिमंडळामध्ये असल्यास या केसमध्ये कोणालाही न्यायाची अपेक्षा नाही आणि म्हणून या निमित्ताने मी मुख्यमंत्री आणि अजित दादांना विनंती करतो की या केसचा निकाल जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत त्यांचा मंत्री मागणी आहे आणि मला आपल्याला सगळ्यांनाच विनंती करायची की आजचा मोर्चा हे आपलं पहिलं पाऊल आहे आणि न्याय जर मिळाला नाही तर याच्यापेक्षा सुद्धा अतिशय कडक आणि मोठं आंदोलन या देशमुख कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आपल्याला करावं लागणार आहे मी दुसरी विनंती करणार आहे आम्ही माजलगाव तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ चाळीस लाख रुपयाचा निधी चार तारखेला जाऊन या कुटुंबिया स्वाधीन करणार मला विनंती करायची की दोन छोटी मुलं आहेत म्हातारे आई वडील आहेत ते एक भाऊ आहे त्या भावाचं कुटुंब आहे या, या सगळ्यांना आपल्या आधाराची गरज आहे संतोष देशमुखचं कुटुंब आहे प्रत्येकाने मदत आपल्या हातून घडेल